आणि हे उद्घाटन झालं असं मी पहिल्यांदा जाहीर करतो. आपण टाळ्यांच्या गजरामध्ये जोरदार त्याचं स्वागत करा संमेलन, कारण या संमेलनातून आम्हाला काय घेऊन जायचं आहे. संमेलन आता माझं जरा बोलणं जरा जास्त आगाऊ बोलतो मी. सप्ते जास्त गरजेचे आहेत का संमेलन जास्त गरजेचे आहेत हा आता चिंतनाचा विषय झाला पाहिजे. मी राज्याचा अध्यक्ष असताना आळंदी येथे महाराष्ट्रातल्या हबपना विनिमंत्रित केलं होतं. बाराशे हबप आले होते आणि बोधले महाराज होते त्या म्हणजे संतांचे अध्यक्ष संमेलनाचे काहीतरी वारकऱ्यांचे. त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये असा उल्लेख केला, माधवराव म्हणले फार मोठी चमत्कार केला तुम्ही आज, म्हणले दोन भट, दोन हलगट आणि दोन तट्ट हे एकत्र कधी सरत नाहीत म्हणले. तुम्ही आज बाराशे भटांना एकत्र आणलं हे फार मोठा चमत्कार झाला म्हणजे. माझी तळमळ काय होती, सगळ्या वारकऱ्यांचा पोट तिडकेने त्यांच्यावर कोणीच चांगलं नाही या महाराष्ट्रात काम करणारं. घरची भाकरी खाऊन लष्कराच्या भाकरी भाजते भाजता म्हणतात ना, अशा वारकऱ्यांचा संप्रदाय आहे. लाखोच्या लोकांना त्या वारीमध्ये मी तीन वर्ष वारीत गेलो आणि पाहिलं, निस्वार्थ प्रेम, निस्वार्थ त्याग, निस्वार्थ सेवा ही वारकऱ्यांच्या मध्ये आहे. पण ह्याला जर योग्य दिशा मिळाली अजून चांगलं होईल असं माझं मत होतं. म्हणून मी सगळ्या हबपना विनंती केली होती तिथं जमा करण्याची. आणि काय मांडलं मी त्यांच्यापुढे, त्यांच्यापुढे एकच हात जोडून पाया पडून विनंती केली त्यांना की मेल्यावर स्वर्गात जायचं शिकवा, तुम्ही रोज शिकवता, मग मेल्यावर स्वर्गात स्वर्ग कोणी बघला नाही, कोणी वरी जाऊन आलं नाही, असं आहे तसं आहे, मग काही सांगलं नाही कोणी. पण मेल्यावर तर तुम्हाला आम्हालाही कुठे जावं वाटते, कुठे जावं वाटते? काय युक्ती काढली सोपी आपण. आतापर्यंत तुम्ही सगळ्यांच्या मातीला गेले असाल, कोणीतरी गेले का नरकात? सगळे स्वर्गात गेले. कारण पाठवायची युक्ती आमच्या हातामध्ये आहे. त्या महाराजाला पाच पन्नास रुपये दिले की सांगते माधवराव पडला स्वर्गवासी झाले. इतकं सुंदर पन्नास रुपयाच्या तिकिटामध्ये इथून उडून नांदेडला जाणं होईना आणि तुम्ही स्वर्गाला पन्नास रुपये मात दिले की महाराज सावड. एखादा महाराज म्हणते कोणी, आणि सगळेच माणसं स्वर्गाला जातात का हो? कोणीतरी पापी असेलच ना एवढ्यामध्ये. तुम्ही आतापर्यंत कोणाकोणाच्या मातीला गेल्या, माघारी काय बोलतात, पुढे काय बोलतात ते सगळं लक्षात आहे तुमच्या. मग सगळे स्वर्गाला गेले ना, मग जे स्वर्ग आम्ही पाहिलाच नाही त्याची आम्ही आस करण्यापेक्षा आता मुक्काम कुठे आहे आमचा? स्वच्छता अभियानाचं माझा एकच तंत्र होतं, मेल्यावर जर स्वर्गात जावं वाटतं तर जिवंतपणी कुठे आहात तुम्ही आता? जिवंतपणी नरकात. म्हणजे आमच्या गावात सगळ्या हगंदारी, गावाच्या भोवताल हगंदारी म्हणजे नरकामध्ये वास्तव्य आमचं. मग ह्या नरकाच्या वास्तव्याला आम्हाला दूर करता येईल का नाही? तुमचे आमचे हात जर झटले, माझं गाव केला मी, मला असं लक्षात आलं माझं गाव होऊ शकते तर सगळं महाराष्ट्र होऊ शकते. आणि महाराष्ट्रामध्ये एक अशी चांगली टीम उभा केली की सगळ्यांनी महाराष्ट्राला देशामध्ये आठ वर्ष पहिल्या नंबरवर ठेवला आम्ही, आठ वर्ष.
महाराष्ट्र पहिल्या नंबरला आला. अजूनही पूर्ण झालं नाही काम, मला माहीत आहे, पण देवेंद्र फडणवीस साहेबांनी जरा गडबड केली, अधिकाऱ्यांचे रिपोर्ट गेले सगळे, झालं शंभर टक्के, झालं शंभर टक्के आणि शंभर टक्के झालं म्हणून जाहीर करून टाकले. अजूनही पन्नास हजार मी बसली मंडळी कुठल्या तरी गावातून आल्या, सगळे वापरतात का शौचालयाचा? अजूनही ज्याच्या घरी शौचालय आहे त्यानं सुद्धा डबा घेऊन बाहेर जातात सडकाला, ते घरी बसावं वाटतं आपला, म्हणते वाऱ्याला जावं वाटतं म्हणते. आता कशी कमाल आहे लोकांच्या वागण्याची बघा, वाऱ्याला जावं वाटतं. आता मग बालाजीला गेल्या, कोण्या नांदेडला गेल्या, दवाखान्यात गेल्या, तिथे वाऱ्याला जाता का? तिथे गपचीप येते, मग घरी काय आहे ना. ते एकदा एक मुलगा सांगले मला, म्हणला आमचं म्हातारा ऐकच ना, म्हणला बाहेर जातो म्हणते, मला सवय नाही. मी म्हणलो का का मध्ये का अडचण आली त्यांना? ते म्हणले मध्ये हो शौचालय होतच नाही म्हणजे त्यांना. म्हणलं असं का, त्याच्यावर एक औषध देतो म्हणलं मी तुम्हाला, त्याला मध्ये घाला बाहेरून कडी लावून टाका, झालंय म्हणून सांगल्याशिवाय बाहेर काढू नका म्हणलं, होते की नाही बघा म्हणलं. नांदेडला गेले की लॉजमध्ये होते, तिरुपतीला गेले की होते, घरी का होईना. हे सगळे आपले मनाचे खेळ आहेत. आपल्याला उगाच काहीतरी गंमत करावं वाटते आणि त्या गमतीमुळं मनुष्य जातीचे खूप मोठं नुकसान झालं. तुमच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय, तुम्हाला माणसाच्या उत्पत्तीपासनं दोन गोष्टीसाठी मनुष्य परेशान आहे. एक त्याला देवाला भेटायचं आहे आणि दुसरं त्याला सुख पाहिजे. आणि देवही भेटला नाही आजपर्यंत कोणाला आणि सुखही भेटलं नाही कोणाला. आता देव भेटला नाही कारण दोन्ही गोष्टी भेटल्या नाहीत आम्हाला. कारण त्याचं असं आहे की देव आणि सुख या दोन्ही कुठं मिळते ह्याचा ॲड्रेस आमच्याकडे नाही आहे आणि ॲड्रेस नसलेली गोष्ट मिळणं कठीण असते आणि म्हणून ह्या गोष्टीसाठी आम्ही परेशान होतो. पण मला बारा वर्ष शेतकरी चळवळीत काम केलं, दोन वर्ष तुरुंगात गेलो होतो आम्ही शेतकऱ्याच्या प्रश्नात. पण एक गोष्ट लक्षात आली की माणसाला सुख पाहिजे, सुख म्हणजे आणि परमेश्वर का ग्रेट आहे की तुम्हाला जे जे पाहिजे त्याची दुकान कुठंच नाही आहे. आता इथे बसलेल्या सगळ्या माणसांना माझा प्रश्न आहे, काय पाहिजे तुम्हाला? सुख पाहिजे. काय वांदा आहे का? जगात अजून माणूस जन्मला नाही सुख नको म्हणणारा. याची दुकान कुठे आहे माहित आहे का? अमेरिकेत, लंडनमध्ये, कुठं रशिया, चायना, जपान, प्रगत राष्ट्रामध्ये कुठेच नाही आहे. तुम्हाला शांती पाहिजे, तुम्हाला आनंद पाहिजे, तुम्हाला प्रेम पाहिजे, पण याची दुकानं कुठं नाही आहेत. आणि परमेश्वरानं तुमच्या हृदयात ते भरून इथं पाठवलं तुम्हाला. फक्त तुम्हाला बटन कोणतं आहे कळलं की तुम्ही जिंकलात. ह्याचं बटन असं आहे निसर्गाचं की एक दाणा जमिनीमध्ये आम्ही शेतकरी पेरतो, एका दाण्याचं एक मोड निघते, कणीस होते, त्या कणसाला दहा हजार दाणे लागतात. एक दाणा तुम्हाला जमिनीत धरतीत टाकावा लागतो. तसं तुमच्यामधलं जे बटन आहेत प्रेमाचं, शांतीचं, आनंदाचं, ते बटन आधी उघडा. आमची अपेक्षा ही नाही की ते आमचं बटन उघडा, तुम्ही आधी उघडा वाटते आम्हाला. तुम्ही चहा पाहिजे तर आम्ही चहा पाजू, तुम्ही नाही पाहिजे तर आम्ही नाही पाजणार, तुम्ही रामराम केलं तर आम्ही रामराम करू, नाही तर नाही करणार. म्हणजे आमच्या ह्या खेकडा प्रवृत्तीमुळं आम्ही स्वतःही सुखी नाही आणि दुसऱ्यालाही सुखी झाला आम्हाला बघत, आणि आम्ही सुखी थोड्या कसा आहोत.
अगोदरच्या तुलनेमध्ये भौतिक प्रश्न आमचे बऱ्यापैकी सुटलेले आहेत, पण आमचं दुःख एक आहे की आमच्या शेजारचा पुढे चाललाय. आम्हाला कमी नाही, पण आमच्यापेक्षा त्याच्याजवळ जास्त आहे. हे त्याचं जास्त पण आम्हाला बघावं वाटत नाही. ही मनोवृत्ती आहे आमची. एका माणसाला भक्ती केल्यानंतर देव प्रसन्न झाला, त्याला म्हणला काय पाहिजे तुला देतो, माग म्हणला. अट एक आहे म्हणे, तुला जेवढं देईन त्याच्या दुप्पट तुझ्या दुश्मनला देतो म्हणून. आता गड्याचं थांबलंच की मागायचं. म्हणलं माझ्या दुप्पट, आता मी काय बी मागलं तर माझ्या दुप्पट जर दुश्मनला देत असतील तर मग काय उपयोग आपला? त्याच्याकडे डबल झालं ना. देवा म्हणला जरा प्रश्न अवघड आहे तुमचा, म्हणला मला एक दिवसाची वेळ द्या, म्हणला मी उद्या सांगतो मला या प्रश्नाचं उत्तर, मागायचं काय मागायचं. ठीक आहे उद्या मागू. आणि मग रात्रभर गेला, बायकोजवळ विचार केला, तेव्हा असं कोडं घातलं बघ म्हणला, मला आपल्या दुप्पट दुश्मनला देतो म्हणले, काय मागू मला काही कळणार आलं असं. बायको हुशार होती, बायको म्हणली मी सांगू का म्हणले, सांग म्हणला. तुमचा एक डोळा फोडायचं मागा म्हणली. अरे हे काय सांगालीस म्हणत, त्याचे दोन्ही फोडतात म्हणले दुश्मनचे, त्यांना दोन्ही डोळ्यांना आंधळा होतं, तुमचं एकावर भागते म्हणले. म्हणजे आमची प्रवृत्ती अशी असल्यामुळे या प्रवृत्तीला सुधारण्यासाठी हे संमेलन आहे. आणि ह्या संमेलनामध्ये भाग घेणारी माणसं लहान नाही आहेत. हे वारकरी संप्रदायाचे असतील, आमचे साळेगावकर असतील, कविवर बापू दासरे तर अख्खा हयात गेली त्यांची. कारण याच्यात ज्ञान मिळते. आम्हाला ज्ञानाचा कंटाळा आहे, आहे का नाही सगळ्यांना? तरुण पिढीला तर म्हणजे जरा बघा वयाचं प्रमाण काढलं तर पन्नासच्या वर्षी जरा जास्त आहेत, बाकी खालच्या नाहीतच. खालच्याला जर सुरेखा पुणेकर आणले असतील तर विक्रम देशमुखाने, तर हे पटांगण सगळं दुरुस्त करावं लागलं असतं त्यांना. अख्खा उमरी तालुका इथं वस आला जमला असता. कारण करमणूक असावी जीवनामध्ये, पण आम्ही त्याचं बॅलन्स सोडला की जीवनामध्ये अतिशय संकट निर्माण होतात. करमणूक म्हणजे कसं आहे, पत्रावळीवरलं मुख्य अन्न काय असते आपल्या, भात वरण चपाती असते, पापड लोणचं चटणी कुरमुरे चुरमुरे भजे बिजे सगळं. आता भात वरण चपाती न खाता भजे आणि पापडच खाऊन कोणी पोट भरेल का कोणाचं? म्हणून करमणूक हे जेवणाची जशी रुची वाढवण्यासाठी हे पापड लोणचं आहे, तसं तुमच्या जीवनाची रुची वाढवण्यासाठी करमणूक आहे. पण चोवीस तास जर तुम्ही करमणूक घेऊन बसल्या तर जीवन आपलं बर्बाद झाल्याशिवाय राहणार नाही. स्वामी विवेकानंदांना एकाने माझ्यासारख्या माणसाने प्रश्न विचारला, महाराज जहर क्या होता है, जहर क्या होता है? विवेकानंदाने जे उत्तर दिलं ते सगळ्यांना तुमच्या डायरीत नोंद करून ठेवा, आयुष्यभर तुम्हाला काम देणार आहे ते उत्तर. विवेकानंद असं म्हणाले, कोई भी चीज जरूरत से ज्यादा जहर होती है.
कोई भी चीज जरूरत से ज्यादा जहर होते. करमणूक जरूरत से ज्यादा काय होते? जहर होते. पोळी तुपा पोळीचं जेवण आहे, पण दोन पोळ्या आगाव हाणलं तर जहर होईल का नाही? त्यामुळे कोई भी चीज जरूरत से ज्यादा जहर होती हे लक्षात ठेवा. अति तिथं माती. आपल्या वडिलांच्या म्हणी जरी आपण एका डायरीमध्ये लिहून काढलो सगळ्या आणि त्या म्हणीसारखं आपण जीवन जगलो तर ते आपलं जीवन नक्की सुखी होते, एवढा माझा विश्वास आहे. कारण सगळ्या म्हणीच्या रूपानं सगळ्यांनी ते दिलं. अति तिथं माती, काखात कळसा गावाला वळसा, किती म्हणी आहेत बघा. आणि म्हणून मला आपल्याला ज्ञानाला महत्व द्या. हे पहिलं संमेलन आहे. पुढच्या वर्षी विक्रमजी कुठे गेले? पुढच्या वर्षी माझे हात जोडून नम्र प्रार्थना राहणार आहे, फक्त जरा दोन गोष्टीची सोय करा. पब्लिकला कमी नाही यायला कुठे बी, कशालाही बोलवा, मातीला बोलवा, तेरवीला बोलवा, कोण्या कार्यक्रमाला बोलवा, आणायची आणि जेवायची, दोन गोष्टीची व्यवस्था झाली की सगळीकडे लागेल माणसं येतं. आणि एवढं आपण करतो तर तेवढा एक गोष्ट जर थोडासा जर हातभार लावल्यामध्ये तर हे तुम्हाला मोठं टेंट मोठं घालावं लागेल. कारण ज्ञानी माणसं आपल्या देशामध्ये भरपूर आहेत, पण ते ज्ञान घ्यायला कोणी रिकामं नाही आहे. ही मोठी पंचायत होऊन गेलेली आहे. आणि म्हणून आपल्याला या विषयाकडे थोडंसं गांभीर्यानं पाहायचं झालं तर थोडं करावं लागणार आहे. आता कृषी प्रदर्शनाचं नाव आहे ना तुमचं, आता कृषीविषयी काय बोलावं, आमचं आयुष्य गेलं त्याच्यामध्ये. तारुण्यातले माझ्या बारा वर्ष गेले, अख्खा महाराष्ट्र पायाखाली पिंजून काढला. आणि त्याचं कारण असं होतं की आम्ही माली पाटील, आम्ही पोलीस पाटील, आम्ही बारा मानचे मानकरी, आम्ही शे दोनशे एकर जमीन, आणि माझे वडील खांद्यावर शर्ट टाकून शेताला जायचे. माझ्यापेक्षा उंच होते, अजून जाडजूड होते. मी लहानपणी पाच सहा वर्षाचा होतो. मी वडिलांना मग मला वडील अंगात का शर्ट घालत नसतील असा प्रश्न पडावा माझ्या मनामध्ये. मग एका दिवशी धाडस करून वडिलाला म्हणलोच मी की तुम्ही शर्ट अंगात का घालत नाही? हसले आणि मला जवळ घेतले, म्हणले तुला काय कळतं रे? म्हणले. म्हणलं काय ह्याच्यात कळायचं काय, शर्ट अंगात घालायसाठी आहे ना, जास्त घातलं तर लवकर फाटते म्हणले. माझ्या डोक्यात थोडा प्रकाश पडला. मग मी त्याच्यावर उत्तर दिलं त्यांना, मग फा फाटूच नाही असं वाटत असेल तर घरी खुंटीला अडकून ठेवा. पुन्हा गाल धरून माझे गाल उच्च घेतले आणि मला गंमत म्हणले, तुला काहीच कळत नाही. अरे जर खुंटीला अडकून ठेवलं तर लोक म्हणतात म्हणले पाटलाला शर्टच नाही म्हणतात. म्हणून खांद्यावर ठेवलं ना लोकांना दिसते पाटलाला शर्ट आहे, अंगात का घालत तर उकडत असेल, गरमी होत असेल, काहीतरी कारण असेल. म्हणजे आमच्या पूर्वजांनी शेतीमधनं बाहेर पडण्यासाठी, दिवस चांगले येण्यासाठी अहोरात्र कष्ट घेतले, आताही घेत आहेत. पण त्या कष्टाला कुठल्याही सरकारनं न्याय न दिल्यामुळं आपली परिस्थिती सुधरत नाही. हे सूर्यप्रकाश एवढं स्वच्छ आहे.
आणि मग काय केलं आमच्या पूर्वजांनी? गरिबी हटत नाही की काही प्रयत्न करून कळलं की गरिबी लपवायला शिकले. राष्ट्रवादीचा दोन गट होण्याच्या पहिले जयंत पाटलाच्या एका सभेमध्ये माझ्या शंभर सभा झाल्या जयंत पाटलाबरोबर. एका सभेमध्ये मी सांगितलं, महाराष्ट्र जरी नावानं एक असला तरी भौगोलिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या आणि मा बौद्धिकदृष्ट्या चार प्रकार पडतात. ते कसं म्हणले? म्हणलं पश्चिम महाराष्ट्र धाडशी आहे, सगळे धाडशी पुरुष तिकडे जन्माला आले आहेत. मग माझं रेडिंग आहे मोठं मोठं. विदर्भ आळशी आहे, शेकडो एकर जमीन आहे, पाचशे एकर, हजार एकर, दोन हजार एकर जमीन, पण दुनियाचा आळस, काहीच काम करू नाही, तंबाखू चोळणे, इकडे ठेवायचं का इकडे ठेवायचं विचार करणे आणि कर्ज काढून मजा करणे आणि जर फिट नाही तर आत्महत्या करणे. नंबर तीन, कोकण. कोकण हा अत्यंत हुशार लोकांचा प्रांत आहे. कसलाही अधिकारी राहू द्या, पुढे राहू द्या, त्याच्या चुका काढल्याशिवाय राहत नाहीत. कोकण तक्रारबाज. मग जयंत पाटील हसले, म्हणले मराठवाडा सांगणार गेल्या म्हणले. लोक सांगतो की म्हणलं शेवटला मराठवाडा आटबाज आहे म्हणलं आमचं. ते कसं म्हणलं, संध्याकाळी रॉकेल जरी नसलं आमच्या घरी दिव्याला लावायला तरी म्हणलं आम्ही सेंट मारल्याशिवाय बाहेर निघणार आम्ही, कारण निजामाचं राज्य होतं म्हणलं आमचं, निजामाच थाट होता, त्याच्यामुळे आमच्यामध्ये ते हळूहळू पाटलात आलं, देशमुखात आलं, जनतेमध्ये आलं, ते सगळा थाट माटला. आता आज होईना लग्न सध्या, पण देशमुखाच्या लग्नात नाचाशिवाय लग्न होतील का आपले? संध्याकाळी नाचाचा कार्यक्रम ठरलेला अगदी लग्नामध्ये. म्हणजे एवढे हौशी माणसं. पण आता काळ बदललाय, काळाप्रमाणे तुम्हाला बदलावं लागणार आहे, लक्षात ठेवा. आता आता तुम्ही म्हणला नाही बदलायचं, शिवाजी महाराज घोडे घेऊन चालते, महाराजांचा अभिमान खूप आम्हाला. मग आता काय घोडन तलवार घेऊन निघायचे का दिलीपराव बरबड्यावर नांदेडला? काय म्हणतील लोक? कोण आहे चाललेलं आहे? दिलीपराव आहेत. कुठले आहेत? बरबड्याचे आहेत. कुठले आहेत? नांदेडला चालले घोडे घेऊन. म्हणजे काळ आता मोटरसायकलचा आला, कारचा आला, जीपचा आला, आता तलवार नाही, घोडा नाही, लेखणीचा काळ आला आता. म्हणून काळाप्रमाणे तुम्ही जरा बदललात तर फार चांगलं होईल. आणि हे बदलण्याचं काम हे साहित्य संमेलन करू शकते तुम्हाला, यावर माझा पूर्ण विश्वास आहे. कारण ज्ञान फार ग्रेट असते, लक्षात ठेवा. एका ज्ञानाच्या एका वाल्या वाल्मिकाचा आपला इतिहास काय सांगते? काय झालं रे बाबा? वाल्याचा वाल्मिक झाला काय सांगते महाभारत आपल्याला रामायण? नारदाची एकच गोष्टीचं पाप कोणी वाटून घेत नाही, एवढे पटलं त्याला आणि त्याला सोडून दिला. तसं काय चुका करतो आम्ही?
काय माणूस काय झालं जागा ते चालू करा समोरचं.
ते समोरचं चालू कर म्हणा बाजीराव पठाडे.
समोरचं चालू कर ना.
समोर.
आता धरून कळवी लागते.
ज्ञानाच्या गोष्टीमध्ये ज्ञानाचा एक एक शब्द किती महत्वाचा असते ते एक छोटंसं उदाहरण सांगतो मला. तळेगावमध्ये एकांना चोरी करायची होती, चोराला. विक्रम देशमुखचं घर निवडून ठेवलं त्यांनी चोरी करायची. आता कधी करायची? मग विक्रम देशमुख जसं हे संमेलन घ्यायचं जसं ते कीर्तनाचा नाद होता, एखाद्या महाराजाला कीर्तनला आणून गावात सप्ताह लावले आणि विक्रम देशमुखचा पुरा परिवार त्या सप्त्याला यावा. चोरानं बराबर ते मुहूर्त निवडला. म्हणला देशमुखाचं घर पुरा परिवार सप्त्याला येते, मग जाऊन तिकडे आरामशीर चोरी करता येते. मग बसला जाऊन कीर्तनामध्ये, कीर्तन चालू झालं, देशमुख काही येईच ना, उशीर झाला त्यांना यायला. मग आले देशमुख शेवटी एखादी. आल्यानंतर मग यानं बघला की उठला, आता गेला घराकडे, त्याच्या चोरी केला. त्यानं उठल्यानंतर त्याच्या मागे मागे एक माणूस गेलं. त्यानं काय करते ते बघलं, घरी गेला, चोरी केला, गटुडं बांधला, निघाला. मग ते माणूस तुम्ही बघला, त्याच्या मागे मागे कुठं ते बघा म्हणला, त्याच्या मागे मागे दूर दूर राहून गेला बघत बघत. घरी गेला, त्यानं घरात नेऊन ते गाठोडं ठेवला, हातपाय धुवून असं खिडकीतून बघला. त्यानं हे माणूस अंगणात उभा होता, त्याला बघलेला. मग त्यानं खिडकीतून आवाज दिला, कोण आहे रे? त्यानं म्हणलं मी देवदूत आहो म्हणलं, आणि मी सगळं तू काय केलंस ते पाहायला, गपचिप मला अर्ध दे, नाही तर बघ तुझं बोबाटा करतो म्हणला. आता यानं मला सगळं जाण्यापेक्षा अर्ध दिलं काय वाईट आहे, ठीक आहे आणि तो अर्ध करतो, काळजी करू नको म्हणला. मग तसं अर्ध करीत बसला, निघाला. पुन्हा बघला खिडकीतून, हायकी गेला बघून, उभाच टाकून आहे त्यांना. त्याची सावली पडली होती. आणि कीर्तनामध्ये महाराजांनी असं सांगितलं होतं की देवदूताला सावली पडत नाही, आपल्याला पडते सावली आपली, पण देवदूताला सावली पडत नाही, असं कीर्तनात महाराजांनी सांगितलं. ते त्या चोरानं ऐकलं होतं. अरे म्हणलं आत्ता महाराज सांगितलं कीर्तनामध्ये की देवा सावली पडणार म्हणून, ह्याची तर सावली पडली म्हणलं, हे देवदूत नव्ह म्हणलंय. त्यांना उठ थपा ठोकाला म्हणला, काठी घेऊन निघाला बाहेर. म्हणला भोसडीच्या कोण आहेस खरं सांग म्हणला, तू देवदूत नव्हच म्हणला. आहे म्हणला, तू सावली पडाली की म्हणला, कसं देवदूत आहे बापू मारू नको म्हणला, मी कुठं सांगणार, माझं कुठं नाव जर सांगलं असेल तुझा खानदान संपून टाकतो म्हणला. गपचूप घराला निघून गेला. आणि चोर मग आपल्या बायकोला मोठ्या आवडीनं सांगितला, लई गंमत झाली म्हणला आज, असा असा देवदूत म्हणून एक आला होता म्हणला, पण महाराजांना सांगितलं होतं म्हणला की देवदूताला सावली पडत नाही. ते एक वाक्य माझ्या लक्षात राहिलं म्हणला, आणि मी त्या वाक्याच्या जोरावर मी बोललो म्हणून आपलं अर्ध धन वाटून द्यायचं राहिलं म्हणला, पुरं धन. एका वाक्यामुळे तुमचं बायको म्हणले अर्ध धन तुमचं वाचलंय, तर पुरं कीर्तन ऐकलं असेल तर जीवन सुधरेल की नाही म्हणून. कीर्तनामध्ये, प्रवचनामध्ये, व्याख्यानामध्ये, ह्या संमेलनामध्ये तुम्हाला जीवनाचं ज्ञान मिळते आणि ते एक वाक्य तुमचं जीवन बदलून टाकतं.
आणि म्हणून आपण आता ते आपल्या देशामध्ये सगळं इतकं होऊन गेलं की ते आता बोलण्याच्या पलीकडे झाले सगळे विषय. कोण कमी पडाले काही कळणार आले. आज जातीवाद वाढला, धर्मवाद वाढला, पक्षवाद वाढला, प्रांतवाद वाढला, काय भाषावाद वाढला, काय वाढायचं राहिलं नाही आता. आता जीवन किती दिवस राहणार आहोत तेवढंच आपलं बघायचं राहिलं आपलं. आणि मला असं वाटते की आता मी सगळ्यांची व्यासपीठावर माफी मागून माझं मत मांडणार आहे, कारण पुढची पिढी बिघडली म्हणाले आम्ही, आज पोरं बिघडले म्हणाले आम्ही. मग पोरं बिघडले तर कोणाच्या फॅक्टरीचा माल होते? एखाद्या कंपनीचा माल जर खराब निघाला तर काय म्हणतो आपण? कंपनी बेकार आहे म्हणतो. मग आता पुढचे पोरं जर नवीन बिघडले तर कोणा